सचिन पालव साहेबांचा सत्कार करतील, सन्मान करतील. खर्च करून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. झुंजार क्रिकेट संघ वानिवडे यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 1001 रुपयाची देणगी. दिवसभर आपला अमूल्य वेळ खर्च करून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला.
खूपच
आता जय भारत.
मेकअप आपले दशावतारी जे कलाकार असत ना, ह्यांचे मेकअप मॅन हे स्वतःच असतात, कारण ह्यांचो मेकअप ह्यांका जेवढा बखूबी जमता ना तेवढं मेकअप इतर कोणाक जमात असं वाटत नाही. ही एक कला असा आणि जोपासण्याचा कारण हे यांनी केल्यानी आहे.
दशावताराची लगबग असं आहे सगळीकडेच आणि बऱ्यापैकी असं वाटतं की ही गर्दी होणार असं अजून. आता गर्दी कायच नाही. भजनप्रेमींची जशी गर्दी असताना तशीच दशावतार नाटक कोकणातील पारंपरिक नाट्य प्रकार असा. चला बघूया. तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी पावणाई देवी वर्धापन दिन सोहळा वानिवडे आपण इलाव, पण मग उशिरा इलाव. संध्याकाळचा जो कार्यक्रम असा ना नाटक वगैरे काय तो बहुसाठी इलाव, पण मग आपल्या खैसर चान्सच पडलो. आपल्यासोबत बघा एक हे पण आहे मेन कॅरेक्टर एक आमचा, हे बघा लांब लांब पळतोय एक आहे. आणि काय आहेत? खंय गेलो हाव, अहो खंय गेलो हाव, खंय गेलो उभं. हा सगळे बोलतात माझ्या पुढे येईल, म्हणजे हो तुझ्या पुढे येईल बोलतात, पण मग कोण सांगत नाही की बाबा हे नाटक हा हय चाललो आम्ही बाबा आता. हा मी आपलो इलय अनायासेनी माझं चानसच पडलो दशावतार नाटक बोललो तर होय ना. मग आता बघ यान थोडा वेळ मी पण थांबतले आणि मग जातले, कारण सकाळी पुन्हा जावची घाईच असा. सध्या 2-4 दिवस नुसता मालवण, कुडाळ, सावंतवाडी आणि इतर जे आहेत ना भाग थंयसर येणं जाणं असा. तर मग चला, ह्यो प्रयत्न जर तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम ID कोण फॉलो करा. तर मित्रांनो चला त्या नाटकाची मजा घेऊया. नंदी बोललो तर मग हैसर नंदी असा विराजमान सगळ्यात पहिलं, आणि हैसर ईश्वर देव प्रसन्न. जाऊ पुढे काय. हैसर असा गणपती बाप्पा. गर्दी बघा, एकदम भरमसाठ गर्दी झाली असा, एवढी मस्त गर्दी असा हैसर, म्हणजे भरपूर गर्दी असा. आणि ही अजून होणार जस जसं हे नाटक चालू होईल तसं आता नाटकाची तयारी चालू केली नाही.
सत्यनारायणची पूजा जे मांडलेली जाता ना तो मांड. ह्यो हयसर मेन मांड असा आणि समोर असा देवी. हे असा खांब काठी खांब असत. बॅक स्टेजला असो आणि या कलाकारांसोबत चर्चा करणार असो. हे बघा.
भूमिका आणि कलाकार गणपती कुमार उत्कर्ष रिद्धी.
प्रितेश लाड, महापुरुष क्रिकेट संघाचे कर्णधार सन्माननीय प्रितेश लाड यांनी माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं या ठिकाणी पारितोषिक दिलंय.
तर बॅक स्टेजला आपण असो आणि हैसर ह्यांचं सगळ्या कलाकारांचा मेकअप चालू असा. यांच्यासाठी कोणी वेगळं कलाकार घेऊची गरज नाही, कारण ह्यांच्याजवळच ही कला पण असा आणि ही कला जी असं कोकणात जपलेली. तर मग आपण कलाकारांकडे जाऊया. तुमचं नाव कसा?
संतोष मेस्त्री.
संतोष मेस्त्री. आपल्या समोर संतोष मेस्त्री असत. आणि तुम्ही ही कला जी जोपासलास तर मग किती वर्षापासून काम करतास तुम्ही?
जवळजवळ 18 ते 19 वर्ष झाली.
21 वर्ष, 20 वर्षाहून जास्त ह्यो यांचो एक्सपिरियन्स असा, अनुभव असा. आणि ही कला जोपासण्याचं काम केलं. म्हणजेच दशावतार कला ही एक अशी भरपूर जुनी कला असा, ती जोपासण्याचं काम केल्याने म्हणजेच या कला जोपासणाऱ्या कलाकारांसाठी आपल्या खरोखर बिग थम्सअप की ह्यांनी कला जोपासल्यानी. आणि तुम्ही आता जी कला जोपासलास ना, ही वर्षानुवर्षे अशीच पुढे जाऊ दे, ही सदिच्छा असा. कारण मग ह्या कला आपल्या आता कोकणात बघूक मिळतात, कोकणाच्या बाहेर काही बघूक मिळणार नाही. आणि ज्या प्रकारे तुम्ही तुमचा शेड्यूल असा, रात्रीचं तुम्ही काम करणार, कारण लोकांची रात्र संध्याकाळनंतर चालू होता आणि तुमचा दिवस संध्याकाळनंतर चालू होता, तर मग याच्यासोबत तुम्ही स्वतःची काळजी देखील घ्यावा, एवढीच सदिच्छा असा. धन्यवाद.
विचार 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 विचारामध्ये सारखं संभ्रमित झालंय. सांप्रत मी कोण, माझा जन्म कसा, या एकाही प्रश्नाचं उत्तर माझ्याजवळ नाही. आणि एक सारखी स्थूल वामनाची संचारित झाली आहे.
स्वर सुमने
या विश्वाच्या तेजपुंज माझ्या देहाला काय नामविधान?
या देहाला नामविधान.
हा?
अरे वा, या चित्रात पाहिलं त्या गजाचं
धोपट शरीर मला प्राप्त झालं. त्याचं कारण
एका किड्याच्या शरीराने मी तुला जन्म दिला, कारण जर का एखादा किडा एखाद्या वृक्षाला लागला असेल तर तो वृक्ष.
आता तुम्ही तुमचं नाव आधी सांगा.
माझं नाव स्वप्नील नाईक.
स्वप्नील नाईक. आणि तुम्ही या कलेचा जो वारसा घेतलाय हा किती वर्षापासून जोपासता ही कला?
साधारण 5 वर्ष झाली सुरुवात केली.
सुरुवात केली आहे 5 वर्ष. म्हणजे आमच्या साईडने जर आम्ही बोललो, ना सुरुवात केलो, तर आम्ही बोलणार की 1-2 महिने केलो. पण मग तुम्ही ज्या प्रकारे 5 वर्ष बोलतास ना, तर 5 वर्ष ह्यो कालावधी आमच्यासाठी भरपूर मोठा, तुमच्यासाठी छोटोसो असत. कारण मग ही जी कला तुम्ही जोपासतास, म्हणजे जो दशावतार जोपासतास, तर मग सगळ्यांका हे काम जमत नाही.
खरोखर मी खरं सांगते, हे काम किंवा म्हणजे ही कला जोपासणं आहे ना, हे पण खूप मोठी जबाबदारी पेलण्यासारखं आहे. कारण हे वर्षानुवर्ष चालत आलेली ही कला तुम्ही आतापर्यंत जोपासला आणि पुढे जोपासणार असाल तर तुमच्यासारख्या इतर सर्व जे कलाकार असतात ना त्यांच्यासाठी एकदा हॅट्स ऑफ आणि बिग थम्स अप.
नाट्यरसिक सन्माननीय अनिल दळवी साहेब, सन्माननीय अनिल दळवी.
Thank you, thank you. तुमचं नाव कसं?
सूरज मेस्त्री.
सूरज मेस्त्री. आतापर्यंत मेस्त्रीच ऐकलंय मी, तुम्ही पण हे पण मेस्त्री. अच्छा, एकंदरीत छान. पण मग तुम्ही किती वर्षापासून काम करतास?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली. 2 वर्ष जर बोललो तर मग तुमचं एक्सपिरियन्स याच्या आधी काय काय करत होतास?
ब्रह्मराक्षस, राक्षसाची भूमिका करत.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही नाटकांमध्ये काम केलंस आणि तुमका 2 वर्ष झाली. 2 वर्ष ह्यो कालावधी भरपूर असा आणि तुमच्यासारखे कलाकार ही कला जोपासत आणि नवोदित कलाकार येतात या क्षेत्रात, दशावतार या क्षेत्रात, ही पण सगळ्यात मोठी बाब असा. ही एक वाखाणण्यासारखी बाब असा की तुम्ही ह्या कलेमध्ये जर पदार्पण केलास ना तर मग तुमच्यासाठी बिग थम्सअप की तुमचं पुढचा प्रवास आहे ना किंवा तुमचा जो पुढचा अनुभव असत ना तो असं सुखकर हो, तुमचा प्रवास सुखकर हो, हीच सदिच्छा असा. धन्यवाद.
घेतलेला सगळा उतरलं. तो झालो सत्यानाश तो. अरे पुढे
मला जगायचं नाही.
तिया मेले माझ्या बाप्पाचा नुकसान काही एक नाही. माका भय घेतो समजा त्या हैसर जीव दिले आणि मेल्लय तर कायम तो कपडे धुवय न्हय मिया येतोय अवघ धुणार माका दोनपारचा फिरतलय.
तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला माझा कोणताही त्रास होऊ देणार नाही. मला वाचू नका हो, मला हे आभार.
अगो परशुरामे
एक
हो काहीतरी या माझ्या
हा, काय नाव असं आपला?
सुधीर देवळी.
सुधीर देवळी.
देवळी. ओटवणे राहणार.
अच्छा, ओटव म्हणजे नांदगाव ना?
ओटवणे नाही, सावंतवाडी.
सावंतवाडी. अच्छा, तिकडे पण ओटव असा?
सावंतवाडी. हो.
अरे वा. बरं, मग किती वर्षापासून तुम्ही आता?
मी जवळ वयाच्या 14व्या वर्षीपासून.
वयाच्या 14व्या वर्षापासून तुम्ही?
14व्या वर्षीपासून मी या कलेत कार्यरत आहे.
अरे वा, खूपच छान.
आज माझं वय वर्ष चालू 37.
37.
जवळजवळ 22-23 वर्ष मला या क्षेत्रात झाले.
खूपच छान, खूपच छान.
सुरुवात माझी वयाच्या 14व्या वर्षी.
अरे
आठवीत होतो त्या दिवशी, त्या वर्षीपासून मी या कलेत उतरलो.
अरे वा, म्हणजे एवढा तुमचा जो एक्सपिरियन्स आहे ना त्याच्यासाठी एकदा बिग थम्सअप, खरोखर हॅट्स ऑफ. कारण तुम्ही ही कला जोपासलास ती जोपासलास आणि एवढे वर्ष ती पुढे जी चालू ठेवलास ना त्यासाठी हॅट्स ऑफ. एक कले का जोपासणं म्हणजे सगळ्यांचंच काम नाही, किंवा आमच्यासारख्या साधारण माणसं, आम्ही स्वतःहून बोलतो की आमच्यासारख्या साधारण माणसाचं ह्या काम नाही. तुम्ही जोपासतास, त्याच्यासोबत तुम्ही तुमची कामं पण करतास आणि ही जी कला जोपासतास तर हे जनरली रात्रीचे हे असतात, शोज असतात, बरोबर?
हो. हो, बरोबर.
हे प्रयोग तुमका रात्रीचे मिळतात, म्हणजे त्याच्यासोबत तुम्ही तुमचं स्वास्थ्य पण जपण्याची गरज असा.
रात्रीचे, रात्री.
तर खरोखर मनापासून सांगतोय की तुम्ही स्वतःच्या काळजी घ्यावा तब्येतीची.
बरोबर.
मेस्त्री आता जे असत सध्या स्टेजवरती गेले असत, भरपूर ताप असा त्यांका, तरी देखील ते उभे राहिले.
हां. हां. हो. हो.
म्हणजे खरोखर ह्या गोष्टींसाठी म्हणजे बोलावं तेवढंच कमी आहे. ह्या सगळ्या वाखाणण्यासारख्या गोष्टी असत. ठीक असा, तर मग पुन्हा तेच सांगते, तब्येतीची काळजी घ्यावा आणि ही कला आतापर्यंत जशी जोपासला तशी पुढे जोपासा, ही देखील सदिच्छा असा.
नक्कीच, सर्व गणपतीची कृपा.
धन्यवाद.
Thank you. सन्माननीय प्रितेश लाड आणि
मिया हलतय काय जागो हलता? सगळो दोष जागेचो भावाशी बरोबर वळखलं. कळत नाही नेमक्या काय हलता आता. सगळे जण बोंबटाक लागले. गंगलो इलो गंगलो इलो गंगलो इलो. आवशी बापाशी.
सोंग बांधायचं आहे.
हा ना, तरी आता तुमची तयारी पूर्ण झाली असा?
हा,
आता तुमची पूर्ण तयारी झाली असा?
नाही अजून ह्या मारू काढूचा वर जरा थांबा.
हा ना, अच्छा. तरी पण मेकअप तुम्ही स्वतः स्वतःच करतास, बरोबर असा? नाहीतर मग जकडे बघताव ना तकडे जरी नाटक असतात किंवा पिक्चर असतात ना, तर सिरियल असतील आताचे, त्या सिरियलमध्ये जे कोणी पण मेकअप असतात ना ते मेकअप करण्यासाठी मेकअप मेन ठेवले जातात, 2-2 4-4. तुम्ही तुमचं एवढं मोठं मेकअप असा तो स्वतःची तयारी तुम्ही स्वतः करतास. या सगळ्याच गोष्टी सगळ्यांका जमणं नाही. कला तर हाच, पण मग हे देखील एक काम असा.
थांबा, पुरा करूया.
चला.
ओके.
तर आपले जे बाकीचे इतर कलाकार असतात ना, त्यांच्यासोबत चर्चा करता करता आपण आता यांच्यापर्यंत येऊन पोचलो. आधी ह्यांचं नाव विचारूया. तर तुमचं नाव कसं?
माझं नाव परशुराम मोरजकर.
परशुराम मोरजकर. आणि तुम्ही या क्षेत्रात किती वर्षापासून असास?
एक 7 वर्ष झाली मला.
7 वर्ष. 7 वर्षापासून ही कला जोपासतास. म्हणजेच कसा की मी मगापासून सांगतोय हेच की तुम्ही जे कलाकार म्हणून ही जी कला जोपासलास त्याच्यात तुम्ही इतर कला जोपासू शकत होतास, पण दशावतार कला जोपासलास याच्यासाठी एकदा खूप मोठा बिग थम्सअप आहे तुमच्यासाठी की तुम्ही ही कला जोपासलास. ही आपली कोकणातली खूप जुनी कला असा आणि ती कला काही अंशांना लुप्त होताना पण दिसत होती आणि तीच कला तुम्ही जोपासतास आणि त्या कलेक नवीन अगदी ऊर्जा वगैरे घेऊन तुम्ही जी कला सादर करतास, मनोरंजन करतास ना, त्या एका गोष्टीसाठी तुमका हॅट्स ऑफ खरोखर.
अगदी बरोबर.
आणि ही माझ्याकडून सदिच्छा असा की तुम्ही आतापर्यंत जशी कला जोपासलास ना तशी ही पुढे निरंतर जोपासा, ही सदिच्छा असा. पण मग स्वतःची काळजी देखील तेवढीच घेवा.
नक्की नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.
रात दिवस नाही पण मेलय काय खुळावतलय त्याचा काय?
का माझी थट्टा करता? कुणासाठी जगू? किती माझं.
तुमचं नाव कसा?
माझं नाव विनायक चंद्रकांत मिस्त्री, राहणार ओटवणे,
विनायक चंद्रकांत मिस्त्री. आणि राहणार ओटवणे.
ओटवणे, सावंतवाडी तालुका.
अच्छा, ओटवणे सावंतवाडी. आणि ओटव येते ते नांदगावमध्ये येते ओटव फक्त, बरोबर.
हा ओटव, ते ओटव.
हा, त्यावरून गफलत झालेली मगाशी. नक्कीच. आणि तुम्ही किती वर्षापासून या कलेमध्ये असास?
मी 1995 पासून सुरू केलं,
1995 पासून.
म्हणजे मी तेव्हा सहावीत होतो.
अरे वा,
वयाच्या 13व्या वर्षीपासून मी सुरू केलं.
ग्रेट.
आज माझं वय 40 वर्ष आहे,
40 वर्ष,
27 वर्ष झाली.
भरपूर मोठा प्रवास म्हणजे तुमचा आहे. आणि हे असे जे प्रवास आहेत ना, म्हणजेच एवढा जो तुमचा अनुभव आहे का कलेचा जो वारसा तुम्ही जोपासला एवढा वर्षापासून, ह्या एका गोष्टीसाठी म्हणजे वाखाणण्यासारख्या गोष्टी आहेत ह्या. बिग थम्सअप खरोखर, हॅट्स ऑफ या गोष्टींसाठी की तुम्ही ही कला जोपासतास. ही कला मगाशी पण मी सांगितलंय की ही कला आहे ना लुप्त होत जात होती, म्हणजे आपण काय बोलतो की कमी कमी होत जात होती, बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्याच्यात नंतर मग आपण त्यांचं नाव घेताना खरोखर कान पकडतो, कारण पंडित जसे बोलतात म्हणजे गाण्यामध्ये तसे ते एक महान कलाकार होते, बरोबर आहे. ज्यांचा नाव अगदी दशावतारामध्ये बोला तर साता समुद्रापलीकडे गेलेला, ते म्हणजे आपले सुधीरजी कलिंगण, बरोबर हा? तो ह्या सम्राटांका आठवण केल्यावरती समजत की बरोबर त्यांनी ह्या कलेसाठी काय म्हणजे जीव ओतल्यानी तो, बरोबर.
घ्या मग.
आणि मग तुम्ही ह्यो वारसो जो जोपासतास ना, म्हणजे खरोखर तुम्ही याच्यासाठी जेवढा दिवस रात्र जी मेहनत करतास, रात्र तर समजतसा, तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा बिग थम्सअप. आणि सदिच्छा माझ्याकडून ही असा की तुम्ही ही कला अशीच पुढे जोपासावी आणि स्वतःची काळजी त्याच्यासोबत घ्यावा, ही सांगणं असा.
ही आमची कला, ही माझी जी कला आहे ही माझी तीन पिढ्या, ही माझी तिसरी पिढी आहे.
हा, तिसरी पिढी आहे.
माझे आजोबा प्रथम दशावतारमध्ये आले गंगाराम मिस्त्री म्हणून.
हा,
त्याच्यानंतर त्यांची दुसरी पिढी म्हणजे माझे वडील कांता मिस्त्री, ते सुद्धा आज रंगभूमीवर कार्यरत आहेत.
अच्छा, ग्रेट.
नारदाची उत्कृष्ट भूमिका करणारे कांता मिस्त्री म्हणून ओळख.
अरे वा वा वा.
आणि आमची तिसरी पिढी आहे.
हा,
माझे दोन भाऊ पण अदर कंपनीमध्ये काम करत आहेत.
काम करतात.
हां, एक मोठा भाऊ जय हनुमान दशावतार नाट्यमंडळ शरद मोचेमाडकर, त्यांच्यामध्ये नारदाची भूमिका करतो.
जय हनुमान माहिती आहे मला. हा हा,
आणि 2 नंबर भाऊ आहे तो देवेंद्र नाईक चंदनकर दशावतार नाट्यमंडळ, त्याच्यामध्ये 2 नंबर भाऊ आहे माझा आणि मी 3 नंबर.
चेंदवणकर, हा माहिती आहे. अरे वा, अच्छा, खूपच छान.
आणि मी ग्रामपंचायत शिपाई आहे.
म्हणजे हा हा,
मग ही सकाळी ते करून हे पार्ट टाईम हे करतो.
अरे वा. मी तेच सांगितलं मगाशी पण की तुम्ही तुमची दिवसाची कामं पण करता आणि रात्रीची पण कामं करता. याच्यामुळेच मी सगळ्यांना सांगतो, आवर्जून सांगतो की काळजी घ्या. धन्यवाद. तोपर्यंत असं
बसा खाली बसा आता मग आता.
एक नंबर. अरे वा, खूपच छान, सुंदर असं. तुमचं नाव काय ते आधी सांगा.
माझं नाव महादेव शेळके.
महादेव शेळके. आणि नावाप्रमाणे तुम्ही ह्या वेळेस कॅरेक्टर पण घेतलास, म्हणजे जे पात्र घेतलास ते नावाप्रमाणे घेतलास, महादेवाचा पात्र असा. आणि रौद्र रूप तुमचं खरोखर दिसता. तुमचा एक्सपिरियन्स म्हणजे किती वर्षाचा अनुभव असा तुमका या कलेत?
गेली आता 25 वर्ष मी दशावतार करतो.
अरे वा, खूपच छान. 25 वर्ष बोललो तर मग हे कसं की आत्ताची जी नवीन पिढी असा ना, त्याचा ह्या वय असा साधारण 20 वर्ष 25 वर्ष त्यांचं वय असा, आणि तेवढ्या वयाचा तुम्ही अनुभव घेतलास, या कलेचो वारसो जोपासलास, ह्या गोष्टींसाठी म्हणजे खरोखर या वाखाणण्यासारख्या गोष्टी असत.
बरोबर.
तर मग ह्या गोष्टीसाठी तुमका देखील तास सांगतोय की बिग थम्सअप तुमका, हॅट्स ऑफ की तुम्ही ही कला जोपासलास आणि ही अशीच पुढे राहू दे, ही देखील सदिच्छा असा. सोबतच तुम्ही तुमच्या आरोग्याची देखील काळजी टायमावरती घ्या, ही एक सांगणं असा. धन्यवाद.
धन्यवाद. तरी बरा पडतलोच तो मोडान जायत मग.
अरे वा, खूपच छान.
गेट तो.
तुमचं नाव कसं?
सुधाकर महादेव परब.
सुधाकर महादेव परब.
महादेव परब.
आणि तुम्ही किती वर्षापासून असास?
जवळजवळ 35 वर्ष ह्या
अरे वा, 35 वर्ष म्हणजे खूपच मोठो कालावधी झालो. आपण बघतो तर मग सर्वसाधारण 2, 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20, 25 वर्ष, पण मग हे 35 वर्षाचा कालावधी.
माझं वय 60 आता.
अरे वा, खूपच छान. या वयात देखील तुम्ही जो कला, ही जी कला जोपासलास, म्हणजे वारसा जो जोपासलास ना, त्यासाठी खरोखर वाखाणण्यासारख्या गोष्टी असत या. एवढ्या वर्ष तुम्ही जोपासलात आणि पुढे अजून तुमची जोपासण्याची इच्छा असतलीच.
असा असा शरीर साथ देता तोपर्यंत
नक्कीच नक्कीच. अरे वा, म्हणजे ह्याच्यासाठी माझ्याकडून सदिच्छा की ही कला तुमच्याकडून अशीच जोपासू दे आणि ह्या कलेचो आतापर्यंत जशी तुमची सेवा झाली ना ती तशीच पुढे राहू दे. खरोखर हे खूप मोठं वारसा असा तुम्ही जोपासला, यासाठी तुमका पण बिग थम्सअप आणि सलाम असा. तर तुम्ही याच्यासोबत तुमच्या काळजी पण घेवा, हे एक फक्त सांगणं असा. धन्यवाद. खूपच छान, खूपच छान. तुम्ही किती वर्षापासून असाच? 2-3 वर्ष झाली. म्हणजे तुम्ही जरी सुरुवात केला असाल किंवा आता असाल तर मग आता हायसर 2-3 वर्ष झाली का एकूण 2-3 वर्ष? अच्छा, याच कंपनीत 2-3 वर्ष झाली. खूपच छान. बरं, मग याच्यासोबत असंच आहे की तुम्ही आता जी दशावतार मंडळ जे आहेत ना, तर दशावतार मंडळ आणि दशावतार कलाकार यांचा जे वारसा तुम्ही पुढे चालवतास ना, त्यासाठी एकदा सलाम असा सगळ्यांका आणि बिग थम्सअप तुमका की तुम्ही याच्यासोबत जसं आतापर्यंत आलात ना तसे पुढे चालत राहा, ही सदिच्छा असा. तुमचं नाव काय आहे? अशोक सावंत. खूपच छान. चला, धन्यवाद.
या तुझ्या शक्तीला थांबवण्यासाठी पहा.
खूपच छान. एकंदरीत जो मेकअप केलेला तो स्वतः स्वतःच मेकअप करतास तुम्ही, आणि त्यात पण जे कॅरेक्टर आहे ना, म्हणजे जे आपण पात्र बोलतो, हे पात्र तेवढ्या बखूबी निभावतास, म्हणजे असं इफेक्ट येताना ते का, तर ह्या गोष्टीसाठी देखील पहिल्यात सगळ्यात पहिला हॅट्स ऑफ. आपलं नाव कसं?
संतोष गावकर, राहणार सोनुर्ले.
संतोष गावकर, राहणार सोनुर्ले.
सोनुर्ले.
खूपच छान. एकंदरीत तुमचा अनुभव किती वर्षाचा असा?
20 वर्षाचं.
20 वर्ष. भरपूर तरुण ताटो अनुभव असा, कारण आताची सध्याची जी पिढी आहे ना त्यांचा अनुभव म्हणजे त्यांचं वय जेवढा ना तेवढं तुमचा अनुभव असा. एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी वाखाणण्याजोगत असत आणि तुम्ही जी कला जोपासलास, ही दशावतार कला जोपासलास, त्यासाठी पुन्हा एकदा तुमका सगळ्यांका सलाम असा आणि ही कला अशीच पुढे जोपासा ही सदिच्छा असा. सोबतच स्वतःची काळजी घेवा हे एक सांगणं असा. धन्यवाद.
एकंदरीत कॅरेक्टर जे आहे ना, म्हणजेच पात्र, तर मग पूर्ण वेशभूषा कंप्लीट झाली असा, पूर्ण झाली असा वेशभूषा. आणि आता ह्या पात्रात आहे ना खरं जीव आल्यासारखं वाटतं. मेकअप तुम्ही स्वतःचे स्वतःच करतास, बरोबर असा? आणि इतर ज्या गोष्टी आहेत ना त्या देखील वाखाणण्याजोगत. त्याच्यात डिरेक्शन म्हणजे जे का आपण डिरेक्शनला आपण काय बोलतो?
दिग्दर्शक.
दिग्दर्शक. आणि जे तुम्ही सीन वगैरे जे सादर करतात, ट्रिक सीन्स, याच्यामध्ये ज्या आयडियाज आहेत ना, म्हणजे ज्या युक्त्या लढवल्या जातात, अगदी खरेपणा वाटतं ह्या गोष्टींमध्ये. ह्यासाठी पण ते दृश्य तुम्ही निर्माण करतास, त्यासाठी पण पुन्हा एकदा हॅट्स ऑफ, सलाम असा तुम्हा सगळ्यांका. ही कला तुम्ही एवढ्या वर्षापासून जोपासलास, लुप्त होत चाललेली कला पुन्हा लोकांच्या निदर्शनास आणून दिलास, लोकांपर्यंत येतास, त्यांचा मनोरंजन अगदी निखळपणे आणि निस्वार्थपणे करतास. तुमचं नाव कसं असा?
मयूर वसंत जोशी.
मयूर वसंत जोशी. आणि तुमचा कॅरेक्टर आता जे घेतलास ते राजाचा असा?
युवराज.
एकंदरीत तुम्ही दिसतास आता सध्याच्या घडीक श्रीकृष्णासारखे. खूपच छान. ही सगळी कला जी असा ना, ह्यासाठी पुन्हा एकदा <clears throat> hats off आणि बिग थम्सअप. आणि ही कला अशीच पुढे जाऊ दे, तुम्ही मनोरंजन तुमच्याकडून आमचा असाच होऊ दे, ही सदिच्छा असा. आणि याच्यासोबत एक सांगणं असा की तुम्ही स्वतःची काळजी पण त्याच्यासोबत घेवा, एवढंच सांगणं असा. धन्यवाद.
खरंच स्वामी, या पूज्य आणि पवित्र चरणी मी आपली अर्धांगिनी नतमस्तक. खरंच मन भरून आलं.
मन आमचं सुद्धा प्रसन्न झालं. तुम्हा उभयताच्या दर्शनासाठी आस लागली होती आणि लगबगीनं मी या दरबारापर्यंत माझी पावलं.